रेशमचे पोलपाट आहे, नऊ इंच, दहा इंच, अकरा इंच, बारा इंच. ते गरम राहणार, वॉशेबल आहे.
या ठिकाणी यांनी सदिच्छा भेट दिलेली आहे. त्यांच्या
लहानपणीची आठवण, कुल्फी.
जे कलाकार या परळच्या मातीनं त्या बॉक्समधून एक लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे आणि त्या
इथं आपल्याकडे शेव लाडू साखरेचा आहे. हा आहे तो आगरी तिखट, सगळ्यात जास्त तिखट.
नमस्कार मंडळी, ईशा ठाकूर या व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे परेलला मनसे आयोजित कोकण महोत्सव. चला आपण पाहूया.
या ठिकाणी दादांसोबत ताई संपा गावकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत.
सर्वच आहेत कोकम, जंजिरा, आगू आगुळं आहे, पेरवाचं आहे,
अनेक मान्यवर, अनेक दिग्गज नेते या कोकण महोत्सवात सदिच्छा भेट देणार आहेत.
हे आहे लेमन. कितीला आहे? एकशे वीस. हे एकशे सत्तर. जंजिरा आहे, ते आल्याचं आहे.
इतकंच नव्हे तर अगदी काही क्षणातच
सगळे एकशे वीस आहे.
माऊली ग्रुप परळ प्रस्तुत
आलं आणि जिंजर. हो, हे आवळ्याचं आहे वीस रुपये, कोकम आहेत वीस रुपये आणि मँगोज
जे मैदान दत्ताजी साळवी यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनी गाजवलं होतं. अनेक कलाकार आपल्या या भूमीचा डंका त्यांनी जगभरात फडकवलेला आहे.
नव्वद रुपये. किती पीस आहे त्याच्यात? किती आहे? ते दोन तीन पीस मोठे आहेत ना.
ही फणस पोळी आहे ना?
हा, हे आवळा आहे, हे आवळा मावा आहे, पन्नास रुपये.
मालवणी मसाला आहे, मटन मसाला आहे, मच्छी मसाला, गरम मसाला, काळा मसाला.
कोकण महोत्सवास भेट देणाऱ्या सर्व माता भगिनींना, त्याचसोबत आमच्या भावांना देखील एक सूचना आहे की रोज पैठणी जिंका, ती देखील फक्त दहा रुपयांमध्ये.
हे धणा जिरा पावडर आहे, हे धणा जिरा पावडर आहे मिक्स दोन्ही. हे शेंगदाणा चटणी आहे, ही शेंगदाणा सोलापुरी टाईप आहे, ही तिखट आहे थोडी. ही लसूण खोबरं आहे, कांदा लसूण आहे. हे तिळकुट आहे, तिळाची चटणी, काळ्या तिळाची चटणी. हा घाटी मसाला आहे, कांदा, गावठी हळद आहे.
आमचे पदाधिकारी पावती फाडायची आहे, ज्या पावतीवर आपलं नाव आणि मोबाईल क्रमांक लिहिलेला असेल.
खेकडा कोलंबी स्पेशल तो एक मसाला, याच्यामध्ये गरम मसाल्याचे पदार्थ जास्त आहेत.
कार्यक्रमाच्या उत्तरार्धामध्ये
हे मच्छी मसाला
खेकडा कोलंबी मुशी शिंगल्या, हा याच्यामध्ये गरम मसाल्याचे पदार्थ जास्त आहेत.
सर्व ज्या चिठ्ठ्या असतील, त्या पावत्या असतील, त्या एका बॉक्समध्ये जमा केल्या जातील आणि त्या बॉक्समधून एक लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे आणि त्या लकी ड्रॉमध्ये त्या पावतीमध्ये ज्यांचं नाव असेल त्या भाग्यवान विजेत्यास पैठणी भेट म्हणून देण्यात येणार आहे.
गरम मसाला, हा बाचका मसाला आहे. हा आहे तो आगरी तिखट, सगळ्यात जास्त तिखट आहे आगरी मसाला आहे. म्हणजे सगळ्या मसाल्यापेक्षा हा तिखट आहे जास्त, तिखट प्रमाण जास्त आहे. ही काश्मीरी आहे, नुसती कलरसाठी आहे, कलर येणार नुसता कलर, करी करी म्हणतो ना त्यासाठी आहे.
कशी ही?
आपण सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे.
ही ऐंशी रुपये शंभर आहे, दोनशे रुपये पाव किलो आहे, आठशे रुपये के जी आहे.
रोज पैठणी जिंका, ती देखील फक्त दहा रुपयांमध्ये.
हा गरम मसाला आहे विदाऊट मिरची, नुसता गरम सामान आहे. हा संडे स्पेशल आहे.
आगरी मसाला कसं?
आगरी मसाला नव्वद रुपये शंभर आहे, न दोनशे पंचवीस पाव किलो आहे आगरी मसाला. हा मटन चिकन आहे, संडे स्पेशल आहे. हा मालवणी आहे, सर्व म्हणजे रोजच्या जेवणासाठी तिखटपणा कमी असतो. हा मच्छी कढी, मच्छी फ्राय आहे.
त्यासाठी आहे. आणि हा काळा मसाला, हा सुका मटन, चिकन किंवा कडधान्य काही बनवा, पण सुक्यामध्ये बनवायचे, काही टाकायची गरज नाही. रेडीमेड मसाला आहे. फक्त कांदा लसूणची फोडणी टाकायची आणि हा.
दिग्गज नेते, कलाकार मंडळी, कोकणची संस्कृती, आपल्याला कोकणचे खाद्यपदार्थ आणि कोकणच्या लोककला असतील, लोकरंगभूमी असतील, जे कलाकार या परळच्या मातीनं अगदी दशावतार असू दे, जागरी नृत्य असू दे किंवा भजन बाऱ्या असू दे, यांना दिलेले आहेत.
आपल्याकडे खाज्या बघा दोन्ही प्रकारचे आहे. जाड काडीचा आहे जे पारंपरिक जुनं होतं आणि आता हा सध्या हा बारीक खाज्याचा ट्रेंड आहे. याच्यात आलं तीळ आहे. नंतर आपल्याकडे शेव लाडू साखरेचा आहे, शेव लाडू गुळाचा आहे, ज्याला खरखरे लाडू म्हणतात. हा बुंदी लाडू आहे. नंतर हे दोन्ही प्रकारचे चिवडे आहेत. हा कमी तेलाचा आहे, हा लसूण शेव चिवडा आहे.
त्या कोकणातील कला या मंचावर सादर करण्याचा मानस या कोकण मनसे महोत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना पाहावयास मिळणार आहे.
दोन्ही प्रकारची खोबरा वडी आहे, ही साखरेची आहे, गुळाची आहे. हा डिंकाचा लाडू आहे, हा मेथीचा लाडू आहे. त्याच्यात ड्रायफ्रुट्स आहे, खसखस पण घातलेली आहे. काजूगर आहेत आपल्याकडे दोन्ही, नॅचरल आहे, पॉलिश आहे.
प्राइस?
अं, ह्यामध्ये ही दोनशे रुपये दोनशे ग्रॅम आहे सालवाल्यामध्ये आणि पॉलिशमध्ये दोनशे वीस रुपये दोनशे ग्रॅम आहे. त्याच्यानंतर ही फणस भाजी आहे, ही वाफवलेली आहे, साफ करून वाफवून ठेवलेली आहे, तुम्हाला फक्त फोडणी घालायची. आंबावडी आहे. तीन झाले, एक दोन तीन.
पोहा पापड आहे, नाचणी पापड आहे.
प्राइस?
कोथिंबीर साठ रुपये, कुठलं पण घ्या साठ रुपये.
साठ. हां.
कोथिंबीर पापड आहे, जिरा पापड आहे, लाल ठेचा आहे, हिरवा ठेचा आहे, मिक्स आहे, सेम.
दहाला दोन ही तीस रुपये.
असं आहे, या आंब्याचं जास्त तिखट, मीडियम तिखट आहे, रेग्युलर आहे. मिरची आहे जास्त तिखट, मीडियम तिखट. मिक्समध्ये जास्त तिखट आहे, मीडियम तिखट. ते लिंबू आहे, लिंबू मिरची आहे, लसूण आहे. तिकडे आंब्याचं गोड, लिंबाचं आंबट गोड, कैरीचा मुरंबा आहे, तो चुंदा तिखट गोड, गोड कैरी आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक दोनशे तीन आयोजित भव्य दिव्य असा मनसे कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस. सर्व उपस्थितांचं सहर्ष सहर्ष स्वागत. एक सूचना देतो इच्छितो, दररोज फक्त दहा रुपयांमध्ये पैठणी जिंकण्याची संधी आपणाला
याच्यात काय आलं आणि गूळ आहे. क्वालिटी छान आहे याची.
ती पावती फाडायची आहे. त्यावर आपला मोबाईल क्रमांक, नाव असेल आणि कार्यक्रमाच्या उत्तरार्धामध्ये या सर्व चिठ्ठ्यांमधून, त्या बॉक्समधून भाग्यवान विजेत्याची किंवा विजेत्याची ती चिठ्ठी काढण्यात येईल आणि त्या चिठ्ठीवर त्यांचा मोबाईल क्रमांक असेल, नाव असेल, त्यांना पैठणी भेट म्हणून देण्यात येणार आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
कुरमुरा वीसला आहे. हे शेंगदाण्याची मीडियम साईज पाहिजे असेल तर तरी पण आहे, ऐंशीला आहे. हे चिरोटे आहेत पन्नासला आहे.
गुळ खोबरा वडी आहे, ही गुळाची आहे, शंभर रुपये पाव किलो पॅकेट आहे. हे साठला पण आहे, छोटी साईज याच्यात दहा पीस येणार तुम्हाला, याच्यात सतरा पीस येणार. ही साखरेची आहे, ही पाव किलोचं पॅकेट आहे, शंभरला आहे. हे बुंदी लाडूमध्ये छोटं पॅकेट आहे, पन्नासला आहे. हे मेथीचे आहेत, पंधराला एक आहे. तांदळाचा आहे, उकडा तांदळाचा पंधराला आहे. मुगाचा पंधराला एक आहे. आंबावडी दहाला दोन आहे आणि तीसला एक आहे. काजू हे दोनशेला आहे, दोनशे ग्रॅम आहे. आणि हे एकशे ऐंशीला आहे, दोनशे ग्रॅमचं पॅकेट आहे.
कसं आहे?
हे एकशे ऐंशीला आहे, दोनशे ग्रॅमचं पॅकेट आहे.
त्यांच्याशी थोडा आपण संवाद साधूयात.
आंबोळी पीठ आहे, वडा पीठ आहे.
प्राइस?
आंबोळी पीठ साठ रुपये अर्धा किलो, वडा पीठ सत्तर रुपये अर्धा किलो, घावण पीठ साठ रुपये अर्धा किलो.
सर्वप्रथम या ठिकाणी हॉटेल कोकण मेजवानी. ताई,
हे मेथकूट आहे चाळीस रुपये शंभर ग्रॅम. कुळीत पीठ साधं हळद टाकलेलं साठ रुपये दोनशे ग्रॅम.
हॉटेल कोकण मेजवानी.
मसाला कुळीत पीठ सत्तर रुपये दोनशे ग्रॅम.
ताई, हा किती वर्षांचा जिव्हाळा आहे, किती वर्षांचे हे संबंध आहेत आदरणीय निलेश इंदप साहेब आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत?
डांगर पीठ शंभर ग्रॅम चाळीस रुपये. पेजीसाठी उकडा तांदूळ अर्धा किलो सत्तर रुपये. आणि सुरई तांदूळ घावणे, खिमटी, दाल खिचडी बनवण्यासाठी अर्धा किलो सत्तर रुपये.
जवळजवळ सात आठ वर्ष आपण या ठिकाणी स्टॉल लावत आहात.
आणि गावठी पोहे चहाबरोबर खाण्यासाठी सत्तर रुपये अर्धा किलो.
तुमच्याकडे इतर स्टॉलपेक्षा असं वेगळं काय आहे? आमच्या या नागरिकांनी, रहिवाशांनी नक्कीच कोकण मेज म्हणजेच कोकण मेजवानी
खिमा आहे, जवळा आहे, कलेजी आहे. हा खिमा आहे,
कस?
अनेक पदार्थ, आंबोळ्या असू दे, गावठी चिकन, असे विविध पदार्थमध्ये आपण लकी ड्रॉ काढणार आहोत आणि जे भाग्यवान विजेते असतील त्यांना ती पैठणी
कलेजी आहे, जवळा आहे.
सुरमई थाली आहे तीनशे पन्नास रुपये.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं भेट म्हणून देण्यात येणार आहे.
सुकं मटण दोनशे ऐंशी रुपये.
दुसरं काय?
सर आणि आमचे आयोजक आदरणीय निलेशजी इंदप
बसण्यासाठी पण जागा आहे, बसूनही आपण खाऊ शकतो.
Malvani chicken,
उपस्थित राहणार आहेत.
प्राइस?
green chicken
price?
या आपल्या मालवणी कोकणच्या खाद्यपदार्थांची आपण चव चाखणार आहोत.
price सव्वाशे रुपये. हे दोन्ही एक ग्रीन चिकन आहे, व्हाईट चिकन आहे, वन एटी रुपीज प्लेट. आणि हे मालवणी आपलं अं, ह्याचं दीडशे रुपये, सोलकढी पंचवीस रुपये, भाकरी वीस रुपये आणि चिकन सिक्स्टी फाय माझ्याकडे शंभर रुपये आहे आणि चिकन लॉलीपॉप दीडशे रुपयाला सहा आहे.
आणि उद्या काय जास्त ठेवणार?
उद्या सुरमई फ्राय असणार, हलवा फ्राय असेल, कोलंबी फ्राय असेल, फिशमध्ये फ्राय आहे.
ही पहा किती सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि बाजूलाच आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा मूर्ती आहे.
हे सुरमई थाळी आहे, हे कोंबडी वडे, हे चिकन थाळी आहे आणि काळ्या वाटाण्याचा रस्सा आहे, उसळ आहे, परत चिकन मसाला, सुका चिकन, आपले गावठी चिकन आहे, मटन मसाला आहे, कोलंबी मसाला आणि आपली ही कोलंबी फ्राय, ही मांदेली फ्राय, कोलंबी फ्राय, हे प्रॉन्स फ्राय, हा बांगडा आणि हा पापलेट आहे सुरमई आणि हे आपला हा परत बांगड्याचा आमच्याकडे मिळते आंबोळ्या आणि गावणे दोन्ही पण आहे.
फ्राय.
बिर्याणी आहे दोनशे रुपये, व्हेज बिर्याणी आहे दीडशे रुपये आणि ही पनीरची भुर्जी आहे दीडशे रुपये असेल, दीडशे रुपये असेल. हा जवला मसाला आहे, हा कलेजी मसाला प्लस ही मटन किमा आहे, चिकन वजरी आहे आणि ते चिकन किमा आहे.
शंभर.
आणि प्राईस आहे.
इथे बसायची व्यवस्था सुद्धा आहे.
जाधव आणि
हे कोणतं?
साखरेचा आहे आणि हा गुळाचा आहे.
प्राईस?
हा शंभर रुपये पाव, हा एकशे वीस रुपये पाव.
विजेत्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक दोनशे तीन याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची.
कशी प्लेट? ऐंशी रुपये. आणि ही भाकरी कोणती आहे? भाकरीची प्राइस काय आहे?
साई भजनी साई नामे आपण सारे जण.
आणि ते हुरड्याचं पीठ ना?
खरं तर अनेक आपल्या प्रभागातील
हा, हुरड्याचं.
मसाला आहे, हे वांगी आहे, मेथी आहे, भेंडी बनते, पिठलं भाकरी असतं, पुरणपोळी.
प्राइस?
बांद्रा फिफ्टी वन कसं वाटतंय?
प्राईस याची सत्तर रुपये, व्हेज थाळी दोनशे वीस आहे. त्याच्या चार भाज्या, भाकरी आणि राईस.
वेल ऑर्गनाइज आहे.
पूर्ण प्लेट.
महाराष्ट्र नवनिर्माण दुसरा दिवस या मंगळागौरीचं पूजन केलं जातं.
क्वालिटी एक नंबर येणार तुम्हाला, स्पेशल आहे एकदम.
आज त्याच मंगळागौरीचा जागर ह्या मंचावर माऊली ग्रुप परळ यांच्या वतीनं हा
कच्ची कैरी आहे, पेरू आहे, चिंचेचे, मिक्स फ्रूट पण आहे.
सुंदर आहे हे पेरूची वाटी.
जागर होणार आहे.
नम्रता हरिश्चंद्र कर्दळ आहे.
ते महत्व,
श्री सद हा
ऑनलाईन पण देता ना?
मंगळागौर का साजरी केली जाते, त्यामागचं प्रयोजन काय असतं, या संबंध गोष्टींची माहिती या जागर मंगळागौरीच्या ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे.
सद्गुरू कृपा मुखवास. आपल्याकडे पान मसाले आहेत सर्व प्रकारचे. हे साठला पन्नास ग्राम आहे, शंभर ग्राम घेणार तर तुम्हाला एकशे दहाला येणार. कलकत्ता स्पेशल पान आहे विदाऊट सुपारी, क्वालिटी चांगली आहे. आवळे आहेत,
तेच आहे ना?
आपण सारेजण अनुभवणार आहोत जागर मंगळागौरीचा.
मधातला आहे, गुळातला आहे, अद्रक आवळा आहे, तिखट आवळा आहे, पाचक गोळे आहे, सर्व प्रकारे मुखवास आहे, सेवन सीड आहे, अद्रक आहे.
मगाशी कुठलं दिलं तुम्ही?
आम्ही कलकत्ता दिला तुम्हाला आणि हा पुणेरी, हा पुणेरी गुलकंद दिला.
आणि या छोट्या गोळ्या कसल्या?
नाही, अनारदाना आहे तो, ती ओवा आहे, मसाला ओवा पाचकसाठी, आणि हिंग गोळी पण आहे बाजूला. गॅस ते तीस रुपयाला डब्बे आहे मॅडम.
कितीला आहे?
हा, हे साठला पन्नास ग्राम आहे, शंभर ग्राम एकशे दहाला येणार तुम्हाला.
तुमचा नंबर सांगा ना online.
Seven seven one five nine seven six nine nine seven. हे घे.
यांच्या आयोजनातून साकारण्यात
आहे माहेरी गवर मंगळा गवर चला ग मंगळा गौरी चाया करूया जागर.
चावला पाव
प्राईस
तीस रुपये.
सगळं तीस रुपये.
दीडशे रुपये. हे साठ रुपये पाव किलो आहे. एकशे तीस रुपये. हे शंभर रुपये अर्धा किलो.
हे काय आहे?
हे तुम्हाला कुठलं पण घेतलं तुम्हाला पन्नासमध्ये आहे. पंच्याहत्तर रुपये किंमत आहे, पन्नास आहे. हे आपल्या घरगुतीचे आहे सगळं.
हे भाजणीची चकली आहे.
हा, घरगुती भाजणी चकली.
आणि ते कोकमचं काय?
ते कोकम आगळ आहे, एक नंबर दोन नंबर असेल.
त्याची प्राइस किती?
सोलकढी करता येईल, सरबत बनवता येईल, समजा ते अंगावर पित्तावर पेट लावता येईल, थोडंसं पिता येते, मच्छीला लावता येते. आता ते खराब वस्तू होणार नाही.
हे कितीला आहे कोकम?
ते दोनशे साठ रुपये.
आणि छोटं?
छोटं हे दीडशे रुपये पाव किलो.
हिरवी मिरची आहे, लाल मिरची आहे, जिरा आहे, बीटरूट आहे, नाचणीची आहे. हे साठला एक, शंभरला दोन पॅकेट आहे.
आणि हे?
हे साठ रुपये.
काय काय सांगा ना.
ह्याच्यामध्ये साबुदाणा पेंडी आहे, गव्हाची कुरडई आहे, तांदळाची कुरडई आहे. तांदळाची पेंडी साध्यामध्ये आहे, मसाल्यामध्ये आहे. ही पण चांगली पापड आहे, तांदळाची जिरा पापड आहे, बीटरूटची आहे, लाल मिरची आहे, सा- हिरवी मिरची आणि नाचणीची आहे. हे बघा, एवढी साईज आता काय तुम्हाला डेमोसाठी ठेवले ना, ही पापड आहे एवढाच एवढा मोठा होतो आणि खायला एकदम सॉफ्ट भेटणार आहे.
लहानपणीची आठवण, कुल्फी. इथे गोळ्याचं दुकान आहे. कसा आहे गोळा? नरी फनी चाप सगळं आहे. स्टेपलर सुद्धा आहे.
Manchurian, veg noodle, veg fried rice आणि व्हेज मंचुरियन, बटर दाबेली.
ना ताई, हळदीचे, मेहंदीचे, पेनाचे, चहाचे, कॉफीचे, ऑइलचे. कपड्याला कपड्याचा रंग लागते, डाग कशाने जात नाही. डागावर असं लिक्विड अप्लाय करायचं, कुठल्याही कपडा राव, आपल्या घरी ब्रश आणि रब करत कपडा फाटत नाही, कपड्याचा रंग वगैरे जात नाही. जे डाग आहे डागच जाणार.
आयोजक सन्माननीय गिरीश निकम सर, आपण आकाश ठेंबे यांचं या ठिकाणी
बांगडी आहेत, क्लिप्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे क्लिप्स आहेत.
सगळे?
स्वागत करायचं आहे, सन्मान करायचा आहे.
मंगळसूत्र सुद्धा आहेत इथे.
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बोला मुंबईच्या राजाचा.
पण आहेत इथे.
थोडंसं दोन मिनिटं आपण संवाद साधूया. कसं वाटतंय?
रबर बँड्स आहेत, बोज आहेत.
खूप आनंद वाटतोय. खूप
या बांगड्या आहेत वेगवेगळ्या.
मानसी कोकण महोत्सव सन्माननीय गिरीश निकम यांच्या माध्यमातून असं वाटतं आणि सगळ्यांना खूप सांगताना सगळे पण महत्वाचं.
हे बांगड्या शंभरच्या आहेत.
जरा जोरदार टाळ्या आकाश ठेंबे यांच्या.
ते मक्याचं आहे ते आणि ओनियन रिंग आहे.
प्राइस?
साठ रुपयाला एक आहे, दोन घेतले शंभर रुपये ते, कुठले पण दोन घे.
तीस रुपयाच्या वस्तू आहेत, हे पहा.
शिवसेनेच्या फायरब्रँड नेत्या माजी महापौर आदरणीय किशोरीताई पेडणेकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया.
Two hundred.
माजी महापौर आदरणीय किशोरीताई पेडणेकर आज या मनसे कोकण महोत्सव दोन हजार पंचवीसला
हे बघा, इकडे सगळं तीस रुपयाचं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक दोनशे वीसच्या वतीने
लहान मुलांसाठी कंपास पण आहे, डायऱ्या आहेत, कलर पेन्स आहेत.
या देखील उपस्थित आहेत.
क्रीम फालुदा मस्तानी शॉप आहे. इथे कानातले नेकलेस आहेत.
आम्ही ना मला एक ना काय प्राइस होती?
फिफ्टी आहे, आता सर्व ट्रेंडिंग मध्ये आहे. सर्व बुगडी आहे, नथ आहे, साडी पिन आहे.
बांगड्यांची प्राइस काय आहे?
हंड्रेड रुपीज. हे सर्व वेगवेगळे प्राइसेस आहेत. वन फिफ्टी पासून थ्री फिफ्टी पर्यंत जातात.
सिसमचे पोलपाट आहे, नऊ इंच, दहा इंच, अकरा इंच, बारा इंच. चॉपिंग बोर्ड पण सिसमचे आहेत, चमचे आहेत, सागाचे आहेत, लाटणे आहेत, सिसमचे आहेत. विळे आहे, रेग्युलर विळे आहे, प्लॅटफॉर्म विळे आहे, नीमचे कंगवे आहेत, भातुकली खेळ आहे, किचन आहेत, गेम आहेत, लहान मुलांची खेळणी आहेत, चटई आहे, चटई वॉशेबल आहे, फोल्डिंग चेन आहे. ते चार साईज मध्ये ना, तीन बाय सहा, सहा, चार बाय सहा, पाच बाय सहा, सहा बाय सहा.
प्राइस?
प्राइस बाराशे रुपये तीन बाय सहाचे, चार बाय सहाचे चौदाशेला, सोळाशेला, पाच बाय सहाचे दोन हजारला, सहा बाय सहाचे चोवीसशेला. लाकडी खेळणे, मसाले बॉक्स आहेत.
ते चपातीचं भांडं दाखवा.
सिसम मध्ये ना सहा तास चपाती गरम राहणार, वॉशेबल आहे.
काय प्राइस याची?
हे अकराशे रुपये.
ते अल्पावधीतच.
टेस्ट करणार काय?
रसमलाई आहे, रबडी आहे, रोज खायला देऊ.
प्राइस नाही, प्राइस कसं आहे?
सगळे वन फिफ्टी. हे बघा मेनू कार्ड, सगळे वन फिफ्टीलाच आहे. व्हेज आहे, व्हेज केक्सच आहेत सगळे.
नाव राहिलेलं आहे ते अर्थात
तीसचे शॉप आहेत, शॉर्ट टॉप आहे, लॉंग टॉप्स आहेत.
आमचे टू हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे ते अराउंड दोन हजार पर्यंत. त्याच्यामध्ये सगळे तुम्हाला फॅब्रिक जे येणार ते सगळे इम्पोर्टेड फॅब्रिकचे आहेत. तुम्हाला दाखवायचं, प्लस आम्ही जर कोणी दीड हजार किंवा दोन हजारच्या वरती शॉपिंग आहे, तर आम्ही त्यांना असे फ्री गिफ्ट पण ठेवलेले आहेत. ह्या बँगल बॉक्स आहे, तो आम्ही त्यांना फ्री गिफ्ट म्हणून देतो.
कलर नहीं जाता है इसका. We have multiple of collection like मतलब हमारे पास ना ओशन का थीम है, this is silver gold का थीम है and we have multiple of kadas, loose bracelets है and also we have some unique necklace with earring piece. This is butterfly and this is clone. Everything are different. Okay, and which one you want, it depends. Everything have their prices are written over it. We have resins, flower, stone, snake piece are very much. These are also here. See, we have snake collections also, and bow, flower, leaf, stone. This is something new, new. And we have uh, three piece of earring, tops. We have unique uh, sleeper kind of uh, earring, which is unique right now. And we have nine piece of earring.
Price?
Uh, this is three fifty. And uh, this is ring, hand ring piece, six piece. Okay. And this is also. And we have handmade resin necklace. See. And uh, necklace earring, anklet. This is cute earring pieces. We have scrunchies. We have face changer. We have a collection of antique collection actually. Tulip scrunchie. This is piece of set. This is blessing bell. And we have something camera.
Full सूट आहे की काय कुर्ती आहे?
नाही ताई, आता आपण उखाणा घेतलेला आहे, तर आज आपल्याला सदिच्छा भेट देण्यासाठी किशोरीताई देखील उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया. क्षण वाटतोय कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेना.